दिवसेंदिवस बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेत सर्वत्र मोठी वाढ होताना दिसून येत आहे. ही घटना गंभीर असून ती जागतिक समस्या झाली आहे. राज्य शासनाने याकरिता कठोर कायदा सुद्धा अंमलात आणला आहे. मात्र तरी सुद्धा अनेक बालकांवर अत्याचाराच्या घटना घडतच आहे. याकडे सर्व पालकांनी नेहमी सतर्क राहावे. आपल्या मुलांना अनोळखी व्यक्तीकडे सोडू नये. आपल्या मुलाच्या बोलण्यात काही बदल जाणवल्यास त्यांच्याशी आपुलकीने बोलून समस्या जाणून घ्यावे, असे आवाहन अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन यांनी केले आहे. पहा हरिबालाजी एन काय म्हणतात.
मित्रांनो, अलीकडे आपल्या अवतीभोवती समाजात बाललैंगिक अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून ही अतिशय गंभीर समस्या आहे. मी आज याच गंभीर विषयावर आपल्यासोबत बोलू इच्छितो. बाललैंगिक अत्याचार ही जागतिक समस्या आहे. शाळा असोत, सामाजिक माध्यम असोत, सार्वजनिक ठिकाणी किंवा अगदी आमच्या स्वतःच्या घरी देखील आपल्या मुलं सुरक्षित नाही. मात्र अशा गुन्ह्यांना आळा घालवण्यासाठी राज्य शासनाने आता कठोर कायदा अंमलात आणला आहे. सर्वप्रथम आपण बाल लैंगिक अत्याचार म्हणजे काय हे बघूया. 18 किंवा त्याच्यापेक्षा कमी वयाचे बालकांवर बलात्कार करणे, बलात्काराच्या हेतूने बालकांचे शरीराच्या कोणत्याही अवयवाशी चाले करणे किंवा बालकांनी तसं करण्यास भाग पडणे, लहान मुलांच्या लैंगिक कृत्यांचे नमुने तयार करण्यासाठी वापर करणे किंवा त्याच्या अश्लील व्हिडिओ दाखवणे, शरीराच्या खाजगी अवयवाचा भाग नग्न करणे इत्यादी सर्व कृत्ये हे बाललैंगिक अत्याचार यामध्ये येतात. बालमित्रांनो, आपण स्वतः लैंगिक अत्याचारापासून स्वतःची सुरक्षा कशी करू शकतो हे आता पाहूया. मित्रांनो, तुमच्यासोबत छेडछाड किंवा लैंगिक हिंसा होत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला ठामपणे विरोध करा. एखादी व्यक्ती तुमच्यासोबत घाणेरडे वर्तन करत असेल तर ते तुम्हाला आवडली नाही हे तुमच्या बोलण्यातून वागण्यातून त्या व्यक्तीला समजू द्या. अशा वेळी तुम्ही 100 नंबर डायल करून पोलिसांना तुमच्या ठिकाणी आणि तुमच्यासोबत काय होत आहे हे सांगा. जर आजूबाजूला कोणीही नसेल तर तिथून लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी जा. पालकांनी अशा वेळी पुढील प्रमाणे खबरदारी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला विश्वास नसलेले ठिकाण किंवा व्यक्तीबरोबर तुमच्या मुलाला एकटे सोडू नका. पालकांनी आपलं मुलं जे सांगत आहे त्या शांतपणे ऐकून घ्या. यामध्ये त्यांची काहीही चूक नाही हे त्यांना सांगा. मुलांच्या वागण्यात बोलण्यात जराही बदल जाणवले तर त्यांच्याशी लगेच बोला. आपल्या मुलामुलांनी योग्य स्पर्श कोणता व अयोग्य स्पर्श कोणता हे समजावून सांगा. वरीलप्रमाणे बालकांनी किंवा त्यांच्या पालकांनी, शिक्षकांनी काळजी घेतल्यास आम्ही बाललैंगिक अत्याचाराच्या घटनावेळीच रोखू शकतो. जय हिंद.
Vidarbha news bureau, Amravati.